Colors मराठीवरील BalumamaChyaNavanChangBhala या मालिकेच्या 28 मार्चच्या भागात सुंदरा मंदिरात देवीपुढे सगळ्यांना सुखी ठेव, बाळूला चांगलं वागायची बुद्धी दे अशी प्रार्थना करते आणि बाळू सुधारला तर तुझ्या दारात येऊन पुरणाचा नैवेद्य दाखवेल असंही सांगते. गंगू देखील देवीची पूजा करून सत्यवासाठी प्रार्थना करते आणि सत्यवाला देवीच्या पाया पडण्यासाठी पुढे बोलावते. तेव्हा तिला सत्यवाच्या कपाळी हळद कुंकू लावल्याचं दिसतं. तेव्हा सत्यवा बाळू आला नसल्याचं बोलते. नंतर गंगप्पा, नर्मदा, रामप्पा मंदिरात येतात. नर्मदा पूजा करते, मात्र रामप्पा देवीपुढे साधे हातही जोडत नाही. नर्मदा त्याला कुंकू लावते तर ते देखील तो पुसून टाकतो आणि तिथून निघून जातो. इथे रामप्पा बाळूची वाट बघत असतो आणि बाळू घरी बसलेला असतो आणि मी आता तुला भेटणार नाही, तुला माझी वाट बघावी लागेल असं मनातल्या मनात बोलत असतो. रामप्पा सुंदराला बाळू कुठे आहे असं विचारतो, मात्र तिला पण ते माहीत नसतं. तात्या देखील माधूला बाळू कुठे गेलाय असं विचारतो, मात्र त्यालाही माहीत नसतं. त्यामुळे तात्या तिथून निघून गेल्यानंतर माधू बाळू नक्की कुठे असेल याचा विचार करत असतो. नंतर माधू बाळूला भेटायला त्याच्या घरीच पोहोचतो. तिथे तो त्याला रात्री कुस्ती बघायला तरी येणार ना असं विचारतो. तर बाळू येणार आहे आणि देवीचं दर्शन पण घ्यायचं आहे असं सांगतो. शिवाय माधू तात्याने सांगितल्याप्रमाणे पंचांचा पैलवान जिंकेल असंही बाळूला सांगतो. त्यावर बाळू रामप्पाला पैसे आणि चांदीची गदा नक्की मिळेल असं बोलतो. मात्र रामप्पा कुस्ती जिंकेल असा त्याच्या बोलण्याचा अर्थ नसतो. ते काही माधूला समजत नाही आणि तो तिथून निघून जातो. जत्रेला न जाण्यामागे बाळूचं काय कारण असेल आणि तो रामप्पाला कुस्ती जिंकून देण्यासाठी कशी मदत करणार आहे हे बघण्यासाठी पाहत रहा BalumamaChyaNavanChangBhala सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.